भिवंडी तालुका ग्रुप ग्रामपंचायत पुंडासच्या नवनिर्वाचित सरपंच लीलावती सदू खंडाकळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ग्रुप ग्रामपंचायत पुंडासच्या सरपंच मनीषा ज्ञानेश्वर पवार यांना दिलेल्या कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाचा सहकुशीने राजीनामा दिला. रिक्त झालेल्या पदासाठी भिवंडी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी प्रमोद नारायण भोईर यांच्या उपस्थितीत ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय पुंडास येथे सरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंच पदासाठी लीलावती सदू खंडागले यांना बिनविरोध सरपंचपदी निवड जाहीर करण्यात आली. पुंडास ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांच्या एकमताने ग्रामपंचायतीच्या निवडणूक बिनविरोध पार पडली. तसेच नवनिर्वाचित सरपंच लीलावती सदू खंडागले यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले पाहुणे, ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, नातेवाईक, मित्रमंडळ, ग्रामस्थ उपस्थित यांनी फुल, पुष्प, शॉल देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
अबे इथे पाटील, आम्हालाच माहित नाही आमच्या ग्रामपंचायती. आता काय झाला सत्र्याचा?
आज दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत पुंडास येथे सरपंच पदाची निवडणूक घेण्यासाठी विशेष सभा आयोजित केली होती. माननीय तहसीलदार साहेब भिवंडी यांच्या दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये माझी अध्यासी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने अजेंडा प्रसिद्ध करण्यात आलेला होता. अजेंडानुसार आज दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटांनी सौ लीलावती सदू खंडागळे यांचे नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेले आहे. त्यांनी सदर अर्जासोबत आपले जातीचे प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी, आधार कार्ड आणि सदस्य प्रमाणपत्र लावलेले आहे. त्याच्यावर सूचक म्हणून श्री संतोष गोविंद जाधव यांची स्वाक्षरी आहे. सदर अर्जाची छाननी केली असता मी सदर नामनिर्देशन पत्र हे वैध ठरवलेले आहे. त्या अनुषंगाने सर्व छाननीवर झाल्यानंतर ठीक दुपारी बारा वाजता विशेष सभेस सुरुवात करण्यात आलेली होती. त्या विशेष सभेस अकरापैकी दहा मान्य सदस्य उपस्थित होते. सर्व सदस्यांना अगोदर सूचना देण्यात आली की सदर ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण हे नामापूरक असून त्यांचे दहा वाजून पन्नास मिनिटांनी आलेले नामपत्र हे वैध ठरवल्यानंतर एकमेव अर्ज असल्याने मी अध्यक्षीय अधिकारी श्री अरुण बडगुजर असे जाहीर करतो की सौ लीलावती सदू खंडागळे यांची पुंडास ग्रामपंचायत येथे सरपंच पदासाठी बिनविरोध निवड झाली असे जाहीर केले व मॅडमचे अभिनंदन, त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. मान्य सदस्य उपस्थित यांचे मी आभार मानून आजची विशेष सभा संपली. तसेच सर्व ग्रामस्थ, पत्रकार बंधू सर्वांचे आभार व्यक्त करून आजची विशेष सभा संपली. तसेच पोलीस डिपार्टमेंटचे पोलीस कर्मचारी असतील, सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांचा धन्यवाद आणि आजची विशेष सभा संपली असे जाहीर करतो.
प्रमोद नर्मदाबाई नारायण भोईर, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत पुंडास. आज दिनांक अठरा सात दोन हजार चोवीस पंचवीस रोजी ग्रामपंचायत पुंडास येथील सरपंच पदाची निवडणूक असल्या का लावण्यात आलेली होती. सदर पदा सदर सरपंच पदासाठी आदेश अधिकारी म्हणून श्री अरुण बडगुजर हे ब- राव आदेश अधिकारी म्हणून आपल्याला लाभले होते. निवडणुकीचं काम पार पडत असताना एकूण अकराची बॉडी असताना दहा सदस्य उपस्थित होते. सभेचं कोरम पूर्ण झाल्यानंतर आदेश अधिकारी यांनी त्यांच्या कार्यक्रमाला पुढील कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सरपंच पदाकरिता नामनिर्देशन पत्र म्हणून स- सौ लीलावती सदू खंडागळे यांचा एकमेव अर्ज आले असल्या कारणाने ग्रामपंचायत पुंडासकरिता सरपंच म्हणून त्यांची बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. मी ग्रामपंचायत अधिकारी असल्या कारणाने मला माझ्या मातेच्या आईच्या तो प्रमाणे मला सरपंच लाभलेले आहेत. एक दोन्ही आई आणि मुलाच्या नात्याने आम्ही सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी किंवा ग्रामपंचायत अधिकारी ह्या नात्याने आमचा पुढे कार्यक्रम चालू न राहता माझ्या आई आणि मुलाच्या नात्याप्रमाणे आमचा एक ग्रामपंचायतचा कारोबार पुढे चालत राहणार आहे. तर अशा ह्या माझ्या मातृतुल्य आईला किंवा माझ्या सरपंच या मॅडम यांना मी पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आहे आणि आपल्या ग्रामपंचायतकरिता विकास कामासाठी भरपूर वेळ देऊन पुढील कामं आपण आणि गावाचा विकास कसं होईल, जनतेने दिलेल्या विश्वासावर आपण जनतेने आपल्याला दाखवलेल्या विश्वासावर त्याची पूर्ण पूर्तता कशी होईल हे आपण जनतेला दाखवून देऊ.